नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं वर, जिथे तुम्हाला सरकारी योजना, गुंतवणुकीचे फायदे आणि आर्थिक सल्ल्यांबद्दल माहिती दिली जाते. आज आपण ज्येष्ठ नागरिकांसाठी खास Har Ghar lakhpati Yojana बद्दल चर्चा करणार आहोत. फक्त पाचशे चौऱ्याहत्तर रुपयांच्या गुंतवणुकीतून तुम्ही कसे लखपती बनू शकता, याची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओतून मिळेल. त्यामुळे शेवटपर्यंत पहा. नमस्कार. Har Ghar lakhpati Yojana देशातील सर्वात मोठी बँक असणाऱ्या स्टेट बँक ऑफ इंडिया दोन नवीन योजना सुरू केलेल्या आहेत. ती म्हणजे प्रत्येक नागरिकांना लखपती बनवण्याची योजना आणली आहे. भारतीय स्टेट बँकेने Har Ghar lakhpati नावाचे डिपॉझिट स्कीम आणली आहे, तर ज्येष्ठ नागरिकांसाठी एस बी आय पेट्रन्स नावाची योजना आणली आहे. एस बी आय प्रसिद्धी पत्रकानुसार Har Ghar lakhpati हा एक ट्रिक कॅल्क्युलेट केलेली रिकरिंग डिपॉझिट स्कीम आहे, ज्यात ग्राहकांना एक लाख रुपये किंवा त्या रकमेच्या गुणोत्तर रक्कम डिपॉझिट करण्यासाठी सोय केली जाते. या योजनेचा फायदा अठरा वयाच्या आतील व्यक्ती देखील घेऊ शकतात. त्यामुळे मुलांना सुरुवातीपासून बचतीची सवय लागते. एस बी आय ने ज्येष्ठ नागरिकांसाठी एस बी आय पॅटर्न्स देखील लॉन्च केले आहे. ही योजना ऐंशी वर्षे त्याहून अधिक वयाच्या लोकांसाठी खास तयार केलेली स्पेशल एफ डी स्कीम आहे. नवीन एस बी आय योजना बँकेसोबत अनेक वर्षाची संपन्न असणाऱ्या वयस्कांसाठीची योजना असून त्यात खास वाढीव व्याज दिले जाणार आहे. नवीन स्कीम उपलब्ध आहे. एस बी आय पॅटर्न्स योजनेची वैशिष्ट्ये. गुंतवणुकीची रक्कम ही किमान एक हजार रुपये व जास्तीत जास्त तीन कोटी. कालावधी हा सात वर्ष ते दहा वर्ष. पेनल्टी नियम तत्पूर्व पैसे काढल्यास सामान्य टर्म डिपॉझिट. Har Ghar lakhpati Yojana. Har Ghar lakhpati Yojana ही एक आवर्ती ठेवीची योजना आहे. कमी रक्कम गुंतवून तीन ते दहा वर्षाच्या कालावधीत मोठी रक्कम मिळवता येते. सध्या लागू असलेल्या बँक नियमानुसार सामान्य नागरिकांना फक्त पाचशे एक्क्याण्णव आणि पाचशे चौऱ्याहत्तर मानसिक रुपये ते एक लाखाची बचत करता येईल.
Har Ghar lakhpati Yojana. Har Ghar lakhpati Yojana ही एक आवर्ती ठेवीची योजना आहे. कमी रक्कम गुंतवून तीन ते दहा वर्षाच्या कालावधीत मोठी रक्कम मिळवता येते. सध्या लागू असलेल्या बँक नियमानुसार सामान्य नागरिकांना फक्त पाचशे एक्क्याण्णव आणि पाचशे चौऱ्याहत्तर मानसिक रुपये ते एक लाखाची बचत करता येईल. योजनेची वैशिष्ट्ये. Har Ghar lakhpati योजनेचा गुंतवणूक कालावधी तीन वर्षे ते दहा वर्ष असणार आहे. व्याजदर हा सामान्य नागरिकांसाठी सहा पूर्णांक पन्नास शतांश टक्के ते सहा पूर्णांक पंचाहत्तर शतांश टक्के तर senior citizen साठी साठ टक्के ते सात पूर्णांक पंचवीस शतांश टक्के. पेनल्टी नियम: मानसिक रक्कम न भरल्यास दंड आकारला जाईल. सहा महिने रक्कम न भरल्यास खाते बंद केले जाईल. या योजनेचा लाभ कोण घेऊ शकतो? या योजना सर्वसामान्य नागरिकांसाठी तसेच senior citizen पर्यंत सर्वांसाठी फायदेशीर आहेत. Har Ghar lakhpati Yojana तरुण आणि मध्यमवर्गीयांसाठी योग्य आहे, तर S B I super citizen साठी अधिक लाभदायक आहे. Har Ghar lakhpati Yojana. या योजनांचे अधिक माहिती आणि अर्ज करण्यासाठी जवळच्या एस बी आय शाखेस किंवा एस बी आयचे अधिकृत वेबसाईटला भेट द्या. भारतीय स्टेट बँकेच्या नव्या योजनेमुळे कमी गुंतवणुकीत मोठ्या बचतीचे संधी उपलब्ध झाली आहे. नागरिकांनी आपल्या गरजेनुसार योजनेचा लाभ घ्यावा. तर मित्रांनो, ही होती Har Ghar lakhpati Yojana ची सविस्तर माहिती. जर तुम्हाला ही योजना उपयुक्त वाटत असेल तर तुमच्या कुटुंबियांशी बोलून लवकरच गुंतवणूक सुरू करा. जर तुम्हाला अजून काही प्रश्न असतील तर खाली कमेंटमध्ये विचारा. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? हा व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि नवीन अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील वेळी अशाच उपयुक्त माहितीसह भेटू. तोपर्यंत धन्यवाद आणि जय हिंद.